नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मराठा आणि कुणबी समाजाचे आमदार जास्त संख्येने निवडून आले तर ओबीसी आरक्षणाला धोका निर्माण होईल, असे वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी केले. तसेच मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावे या मागणीसाठी शरद पवारांचा पाठिंबा आहे. त्यासाठी शरद पवार हे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठबळ देत आहेत, असा दावाही प्रकाश आंबेडकर यांनी केला. ज्या अर्थी शरद पवार हे आरक्षणासंदर्भातील बैठकीत येत नाहीत, मराठा आरक्षणाबद्दल स्वतःचं मतही मांडत नाहीत, याचा सरळ अर्थ असाच होतो की शरद पवार हेच मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहेत. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्या, जरांगे पाटलांच्या या मागणीलाही शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्यक्ष पाठिंबा आहे. तर काँग्रेस या मुद्द्यावर मौन बाळगून आहे, असेही प्रकाश आंबेडकर म्हणाले. ते म्हणाले, राज्यातील येणाऱ्या निवडणुकीनंतर विधानसभा सभागृहात मराठा आणि कुणबी आमदारांचे संख्यात्मक वर्चस्व विधानसभेत निर्माण झाले तर नियोजनबद्ध पद्धतीने ओबीसीच्या जातनिहाय गणनेची मागणी मान्य करत जोवर गणना पूर्ण होत नाही तोवर ओबीसी आरक्षण स्थगित ठेवले जाईल आणि ओबीसींना आरक्षणापासून वंचित केले जाईल. जर हे टाळायचं असल्यास ओबीसीचे कुणबी व्यतिरिक्त इतर ओबीसी जातीचे किमान शंभर आमदार निवडून येणे आवश्यक असल्याचे प्रकाश आंबेडकर म्हणाले. भाजपही ओबीसी समाजाचा शत्रू असून एकही भाजप नेता आम्ही ओबीसी आरक्षणाच्या बाजूने आहोत आणि मनोज जरांगेंच्या विरोधात आहोत असे मत स्पष्टरित्या मांडत नाही. त्यामुळे जोवर एखादाच पक्ष ओबीसी आरक्षणाला पूर्ण पाठिंबा देत नाही तोवर ओबीसींनीही त्या पक्षाला पाठिंबा देऊ नये, असा सल्ला प्रकाश आंबेडकर यांनी दिला. लोकसभा निवडणुकीत एकतीस मराठा आणि कुणबी मराठा खासदार निवडून आले. या सर्वांनी मनोज जरांगे यांच्याशी बांधिलकी व्यक्त केली हे ओबीसींनी लक्षात ठेवले पाहिजे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.